सातपूर शहरातील विविध सामाजिक धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले, राजकीय व सामाजिक जाण असलेले अभ्यासू व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते काळुजी काळे म्हणजेच काकाजी हे आगामी नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती राखीवमधून निवडणूक लढवित आहेत. ते आमदार सीमाताई हिरे तथा भाजप नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने प्रभागातील राजकीय वातावरण ऐन हिवाळ्यातही चांगलेच तापले आहे. मागील दोन हजार सतराच्या महापालिकेच्या निवडणुकीत सातपूर प्रभाग क्रमांक अकरामधून अपक्ष उमेदवारी करणारे काळुजी काळे यांना ऐनवेळी भाजपाने उमेदवारी दिली. मात्र तांत्रिक कारणामुळे त्यांचा अर्ज बाद झाला होता. मात्र यंदा निवडणुकी अगोदरच काळुजी काळे यांना भाजपाकडून मिळालेले आमंत्रण आणि नुकताच पार पडलेला त्यांचा प्रवेश सोहळा यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. सातपूर शहरातील असंख्य समर्थकांसह मोठी कार रॅली काढून काळुजी काळे यांनी नाशिकमधील भाजपाच्या वसंत स्मृती कार्यालयात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आणि आमदार सीमाताई हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत काळुजी काळे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. च्या अधिकृत पक्षप्रवेशानंतर त्याच दिवशी होत असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेसाठी सातपूरमधून निघालेल्या भाजपा पदाधिकाऱ्यांच्या भव्य रॅलीत समर्थकांसह सहभागी होऊन काळुजी काळे यांनी आपल्या राजकीय शक्ती प्रदर्शन दाखवले. अनेक वर्षांपासून सातपूर शहरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यात काळुजी काळे हे सक्रिय असून विविध लोकोपयोगी उपक्रमांमधून त्यांनी प्रभागात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता संधी मिळाल्यास प्रभागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसेवक या नात्याने काम करणार असल्याचा निर्धार असल्याचे काळुजी काळे यांनी सांगितले आहे.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. परवाच आपले मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या नेतृत्वाखाली बी जे पीमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि बी जे पीने जी जबाबदारी दिली ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करेल. त्यांनी या प्रभाग अकरामधून जरी उमेदवारी बी जे पीचे देण्याची अशी अपेक्षा मी व्यक्त करतो त्यांच्याकडून आणि देतील अशी अपेक्षा आहे. यदा कदाचित नाही मिळाली तरी पण प्रामाणिकपणे मी बी जे पीचं काम पक्षात राहूनच बी जे पीचं काम करणार आहे.
गेल्या निवडणुकीत आपली थोडक्यात उमेदवारी हुकली होती.
गेल्या पंचवार्षिकमध्ये अक्षरशः बी जे पीनं उमेदवारी दिलेली असताना पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो फॉर्ममध्ये स्वीकारला गेला नाही बी जे पीचा एबी फॉर्म, त्यामुळे आपली उमेदवारी थोडक्यात हुकली. नाहीतर त्याच वेळेस नगरसेवक पद हे आलंच असतं, पण आताही मिळण्याची शाश्वती आहेच असं बी जे पी नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. तेव्हा बी जे पीकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रभाग अकरा हा जुना गावठाण आणि स्लम एरिया असल्यामुळे या प्रभागामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्या नागरिकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी खऱ्या अर्थाने उभा आहे. ज्या लोकसमस्या असतात, ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात, त्या समस्या सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. या प्रभागामध्ये नागरिकांसाठी सुविसुविधा पुरवणे, त्यांच्यासाठी अहोरात्र काम करणे हे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं काम असतं. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, तसेच नागरिकांच्या समस्यावर तोडगा काढणे, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय साधून लोकांसाठी जे जे कार्य करता येईल ते कार्यासाठी मी ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. जनतेने सुद्धा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सुज्ञ मतदाराने या प्रतिनिधीसाठी जनतेच्या समस्या सोडविणारा, जनतेच्या भावनांची कदर करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा अशीच मी जनतेकडून अपेक्षा करतो. आणि या प्रभागाला एक आदर्श प्रभाग, भयमुक्त प्रभाग, सौजन्यशील आणि कृतिशील प्रभाग या दृष्टीने आपण आपला लोकप्रतिनिधी निवडावा अशी मी जनतेस विनंती करतो.
काळुजी काळे यांच्या या भाजपा पक्ष प्रवेश सोहळ्याप्रसंगी सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, गणेश बोलकर, राजेश दराडे, रामहरी संभेराव, भगवान काकड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश काळे, तात्या काळे, मोगल काळे, वसंत पंडित, शामराव काळे, रवींद्र काळे, बाळकृष्ण पंडित, संगम काळे, बाळासाहेब काळे, सिद्धांत काळे, किरण काळे, माया गांगुर्डे, किरण गांगुर्डे, शफीक शेख, साहिल शेख, निलेश जोशी, तुषार बंधुरे, बाळा गवळी, बाळा निगळ, विजय बेंडकुळे, सुभाष गुपाडे, गौरव बोडके, सागर निगळ आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.